मुंबईत जोरदार पाऊस पडला की लोकल ट्रेनच्या रुळांमध्ये हमखास पाणी साठलेलं असतं. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पावसानंतर ट्रेनचे संपूर्ण ट्रॅक पाण्यात बुडाल्याचे दिसत आहेत. व्हिडिओमध्ये असं दिसतं की ट्रॅकवर इतकं पाणी आहे की ट्रॅक दिसतच नाहीयेत. त्याच पाण्यात बुडालेल्या ट्रॅकवरून मुंबईची लोकल ट्रेन धावताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये मुंबई लोकल ट्रेनचे इंजिन आणि पहिला डबा दिसत आहे. लोको पायलट प्रवाशांच्या सुरक्षेचा विचार करून संथ गतीनं ट्रेन चालवत आहेत. त्याच्या दरम्यान दुसऱ्या ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाने त्या लोकलचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, जो सध्या व्हायरल होत आहे. मात्र हा व्हिडिओ कधी आणि कुठे शूट करण्यात आला याबाबत कोणतीही माहिती मिळू शकली नाही.